नमस्कार मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये गवत भरपूर प्रमाणात वाढलं होतं आणि त्यासाठी आपण तणनाशकाची फवारणी केली होती. तर बघा, तण पूर्णतः नाहीसा होत झालेला आहे आणि पातीगळ होणार नाही हे सुद्धा मी सांगितलं होतं. कुठलाही कपाशीवर परिणाम होणार नाही, त्यासाठी कुठलं तणनाशक वापरायचं ते सुद्धा सांगितलं होतं, व्हिडिओसुद्धा बनवला होता. तर आज रोजी बघा, कपाशीला पात्याची संख्यासुद्धा भरपूर आहे. एकच नाही तर दोन दोन ठिक दोन दोन पात्या एका ठिकाणाहून निघालेल्या आहे. ठीक आहे, आणि तणसुद्धा मेलेला आहे. ठीक आहे, आणि पातीगळ तुम्हाला कुठंच या ठिकाणी दिसणार नाही. बघा, पातीगळ दिसते का आहे? पातीगळ कुठंच आहे नाही. आणि पात्याची संख्यासुद्धा खालून जरी बघितलं तर पात्याची संख्यासुद्धा भरपूर प्रमाणात अशी पात्या आपल्या कपाशी पिकावर आहे. म्हणजे कुठलाही आपल्या पिकावर परिणाम झालेला नाही. फक्त योग्य पद्धतीनं तणनाशक आपण फवारलं आणि कुठलं फवारायचं ते सुद्धा सांगितलं होतं. म्हणजे जेणेकरून आज जर या प्लॉटमध्ये बघितलं असतं तर भरपूर प्रमाणात तण होतं आणि पूर्णतः वावर म्हणजे दिसत नव्हतं हे कपाशी वगैरे, अशा पद्धतीने तण झालं होतं. त्या ठिकाणी आपण तणनाशकाची फवारणी घेतली आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, पूर्णतः तण वाढलेलं आहे. हे अशा पद्धतीनं भरपूर तण असं झाले होतं आणि बरेच शेतकरी की बुवा पातीगळ होईल म्हणून एकतर तण तणनाशक मारत नाही आणि तणनाशक तण जर खूप प्रमाणात वाढलं तर अळीचं प्रमाण वाढते, त्याच्यावरती अळी कीटकसुद्धा कीटकं राहतात आणि कपाशी पिकावरसुद्धा याचा परिणाम होतो. ठीक आहे, आणि डवरेसुद्धा चालणार नव्हते आणि गवत जर वाढलं तर निंदन जर करतो म्हटलं असतं खर्च वाढला असता, म्हणून आपण हा प्रयोग केला आणि यशस्वी झाला. आपण सांगितलं होतं की कुठलाही परिणाम होणार नाही आणि असेच प्रयोग करून बघायचे आपल्याला काय रिझल्ट येतो. ठीक आहे, नाहीतर बरेच शेतकरी की तणनाशकाची फवारणी करत नाही की पातीगळ होते म्हणून, परंतु त्यासाठी कुठलं फवारणी केली पाहिजे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, चांगल्या पद्धतीनं पात्याची संख्यासुद्धा आहे. ठीक आहे, तर आपल्याला कुठलाही परिणाम आढळून आलेला नाही की किंवा कुठलाही साईड इफेक्ट आपल्या कपाशीवर झालेला नाही. पात्याची संख्यासुद्धा भरपूर प्रमाणात आहे.